घरात फूट पाडू नका, मी चूक केली. अजित पवार यांचे भाग्यश्री आत्राम यांच्या संभाव्य बंडावर भाष्य. घर फोडण्याचे काम काही जण करीत आहेत. घरात फूट पडणे समाजाला आवडत नाही. मी चूक केली, तुम्ही ती चूक करू नका, अशा शब्दात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या कन्या व माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भाग्यश्री आत्राम यांच्या कथित संभाव्य बंडावर भाष्य केलं. आलापल्ली, तालुका अहेरी येथे शुक्रवारी अजित पवार यांनी जनसन्मान यात्रेनिमित्त संवाद साधला. भाग्यश्री आत्राम या शरद पवार यांना भेटल्याच्या चर्चा होत्या. त्या अहेरीहून निवडणूक लढविण्याच्या तयारीत असल्याचा कयास आहे. याच पार्श्वभूमीवर मंत्री धर्मराव बाबा यांनी भर सभेत पहिल्यांदाच जाहीररित्या भाष्य केलं. हाच धागा पकडून अजित पवार यांनी स्वतःचे उदाहरण दिले. लग्नानंतर मुलगी सासरी जाते, परंतु धर्मराव बाबांनी तुम्हाला येथेच राजकारणात संधी दिली, जिल्हा परिषद अध्यक्ष केलं व वस्ताद कुस्तींचे सगळे डाव शिकवतो व एक राखून ठेवतो, असा इशाराही त्यांनी दिला.
त्यांचं जेवढं लेकीवर प्रेम असतं तेवढं प्रेम कुणीच लेकीवर करू शकत नाही. कुठंतरी घरामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करताय, हे बरोबर नाही, समाजाला हे आवडत नाही. त्या संदर्भामध्ये आम्ही पण अनुभव त्या ठिकाणी घेतलेला आहे. मी त्याच्यातनं माझी चूक मान्य केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.